या 2 दिवसाच्या काळात मी मतदारांना एवढंच सांगू शकतो की निलंग्यामध्ये दहशतीचं वातावरण करून जो मतदान आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न या शहरामध्ये केला चालला आहे, जसं की मागच्या काळामध्ये आतापर्यंत अनेक जाती धर्माच्या लोकांवर दहशतीच्या नावाखाली अन्याय करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडून झालेलं आहे. जसं की मुस्लिम खाटीक गल्लीतल्या लोकांवर झालेला दहशतीचा अन्याय, म्हणजे त्यांच्यावर दहशतीचं वातावरण तयार केलं गेलं. लिंगायत समाजाच्या काही लोकांवर गुन्हे दाखल झाले. कालचंच की आपले जे उमेदवार उभा टाकलेत काँग्रेस पक्षाकडून, त्या उमेदवाराला सुद्धा धमकावण्यात आलं. काही नवीन उमेदवाराला अडवून त्यांना थोडं दडपशाही त्यांच्यावर करण्याचा प्रयत्न केला. असं जे की दहशतीचं वातावरण करून लोकांना घराच्या बाहेर न पडू देता त्या लोकांना घरातच डांबून ठेवून आणि इतर त्यांच्या विचाराच्या लोकांना बाहेर काढून मतदान करून घेऊन सत्तेत येण्याचा जो डाव भारतीय जनता पार्टीचा आहे, तो डाव या येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये सामान्य माणसांना हाणून पाडला पाहिजे.
ते म्हणतात की आम्ही विकासाच्या बळावरती जनतेपर्यंत चाललोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगितलं.
14 वर्षामध्ये काय विकास झाला या निलंग्याच्या नगरपालिकेतल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा माहिती झालेला आहे. मी कालच्या शिवाजीनगरच्या पश्चिम भागात गेलो होतो, तिथले रस्ते आणि तिथला विकास बघितला. तो विकास आमच्या गावच्या साध्या ग्रामपंचायतीचा विकास तुम्ही बघा, एका अतिशय चांगल्या अतिउच्च सिटीसारखा, स्मार्ट सिटीसारखा आमच्या खेड्यातला विकास झाला. पण या नगरपालिकेमध्ये तो विकास कुठंच दिसून आला नाही. लोक आदिवासी भागात राहिल्यासारखं राहतात असं दिसून येतं.
ते रस्ते मंजूर झाले तर फक्त काम आचारसंहितेमुळे राहिलंय किंवा प्रशासनामुळे राहिलं असं त्यांचं म्हणणं आहे.
जर हे राहिलेले रस्ते 14-14 वर्ष जर शिल्लक राहत असतील तर जनतेनं मग तुमच्याकडून अपेक्षा काय करायची? 14 वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे आणि 14 वर्षापासून आणखी शिल्लकच राहतात, मग हे मतदाराला कळत नाही का? सामान्य माणसाला ते लक्षात येतं.
शेवटी मतदारांना आपण काय आवाहन करणार, काय विनंती करणार?
मतदाराला एकच आवाहन करणार की या निलंगा शहरामध्ये कुणाच्याही दहशतीला बळी न पडता अभयदादा साळुंके यांच्यासारखं खंबीर नेतृत्व या शहरातल्या सामान्य माणसाला मिळाले, त्यामुळं कुणाच्याही दहशतीला बळी न पडता सगळ्यांनी घराच्या बाहेर येऊन सगळ्यांनी घरात प्रत्येकाला स्वतः बाहेर काढून जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येतंय आणि काँग्रेस पक्षाचा जो अभ्यासू निर्णय घेणारा धाडसी हमीदभाई शेख आणि त्यांचे सर्व 23 नगरसेवक या सभागृहात कसा जातील हा विचार करून त्यांना हाताच्या पुढील बटन दाबून विजयी करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.